एकदा पोळ्याचा दिवस होता, पोळ्याचा, आणि नवरा बायको गाडीवर चालली होती. पोळ्याच्या दिवशी बैल असा सजलेला असतो माईबाप, त्या बी प्रत्येक मनुष्याला असं वाटतं बैल झालो असतं तर बरं झालं असतं. इतके सायाच असतात त्या बैलाचे. त्या बैलाला लावायला खांद्याला हळद, त्या बैलाला अंगाला साबण, अंगाला त्याच्या शॅम्पू, मालक त्याला असा रगडू रगडू आंघोळ घालतो. त्या बैलाच्या अंगाला लावायला गावरान तूप, त्या बैलाला खायला भात, त्या बैलाला कढी, त्या बैलाच्या अंगावर रंगरंगोटी, त्या बैलाच्या गळ्यात घागरमाळा, त्याच्या अंगावर झूल, बैलाला बाशिंग, त्या बैलाला फुगे. मग त्याला मालक धरणार. बाईनं पाहिलं, आता शहरातली बाई होती ती, तिला माहीतच नाही पोळा म्हणजे काय असतो. तिनं ते बैले सजवलेले पाहिलं ना, आपल्या नवऱ्याला म्हणे ती बाई, अय्या किती सुंदर दिसतात ते बैल. ते म्हणे बैल का नटवले? तो म्हणे बैलाचा सण आहे आज. ते म्हणे अय्या बैलाचा पण सण असतो का? तो म्हणे मग. ते म्हणे बैलाचा सण. मग तो म्हणे बैलाचा सण याला पोळा म्हणतात. ते म्हणते अय्या मग एखादा म्हशीचा सण नसतो का? तो म्हणे असतो ना संक्रांत. काहीला कळालंच नाही अजून. गोपाल. एकदा माझं कीर्तन झाल्यावर सुरुवातीला सांगितलेला विनोद एका माणसाला जय विठ्ठल झाल्यावर कळाला होता. ते खाली पडू पडू हसू लागलं. त्याच्या शेजारच्या विचारलं, रामभाऊ काय झालं? तो म्हणे पहिल्यांदा सांगितलेलं जोक आता कळाला. म्हातारीनं केला होता मेकअप. म्हातारा अवसानात येऊ लागला आणि म्हातारीकडं असं टुळू टुळू पाहू लागला. म्हातारी लाजू लागली. म्हातारी म्हणाली, मुझे ऐसी नजर से ना देखो. असं काय पाहतात, फेसबुक लाईक केल्यासारखं. म्हातारी लाजू लागली. म्हातारा तसे तसे असे डोळे फाडून म्हातारीकडे पाहू लागला. म्हातारी म्हणे असे काय पाहतात, कुठं निघालीस, माहित नाही बाई तुम्हाला नंदबाबाला मुलगा झाला म्हणून.
म्हातारा म्हणे असा मेकअप तो या बापानं केला होता का? मेकअप पाहितो, सारे डोळे लाल जरी तोट सारे काळे भंगार झालेत, असा मेकअप बापानं केला होता? घरात हो तोंड धुवून काढ आणि दुसरा मेकअप करून जा. त्यावेळी म्हातारीने सांगितलं आपल्या म्हाताऱ्याला, जर मेकअप धुवून दुसरा मेकअप करायला आणि साडी उलटी झालेली पुन्हा बदलायला, यातच माझा प्राणच जर निघून गेला ना तर नंदाचा लाला पाहायचा राहून जाईल. अरे जब तक है जिंदगी फुर्सत ना मिलेगी काम से, कुछ तो समय ऐसा निकालो कि प्रेम करो मेरे श्याम से. आयुष्य निघून जाईल रे माझ्या दादांनो, पण तो परमात्माच पाहायचा राहून जाईल. मग पश्चातापाची वेळ जीवनात आल्याशिवाय राहणार नाही. म्हातारी म्हणे मला जायचंय तर असंच जायचंय. म्हातारे तुला पाहून पोरं असतील. म्हातारी म्हणे असतील, त्याचे दात दिसतील. मला जायचंय तर मी असंच जाईल. पाहायचंय तो माझा अंतरंग पाहणार, माझा बाह्यरंग नाही पाहणार तो. म्हातारी निघली न काना काना काठी दिली फेकून आज. म्हातारी निघली काना काना. म्हातारा म्हणे म्हातारी येऊ दे ना मला. म्हातारी म्हातारी म्हणे मग चल की. म्हातारा जसा निघला म्हातारीच्या मागं, म्हातारी थांबली होती. म्हाताऱ्यानं धरला म्हातारीचा हात गपकन. म्हातारी म्हणे हात सोड म्हाताऱ्या, हात सोड. म्हातारा म्हणे तुझा हात धरणं माझा जन्मसिद्ध हक्क आहे. म्हातारी म्हणे म्हाताऱ्या पण तो तू मिळवलाच पाहिजे असं काही आहे का? जन्मसिद्ध हक्क आहे पण तो तू मिळवलाच पाहिजे असं काही आहे का? सुट्टा सुट्टा चल ना. आपण हाताला हात धरून निघालो, आता काय गोवा आहे काय, काय मुंबई आहे का? सुट्टा सुट्टा चल ना. जर एखादा गोपाळ, कारण गोकुळातले गोपाळ ही पितर आहेत, जर एखाद्या गोपाळानं हाताला हात धरलेला पाहिला तर गोपाळ आपली खिल्ली उडवतील, आपल्या नावाने ओरडतील, हाताला धरलं या. म्हातारीचं डोकं डोकं डोकं. जो तो व्यक्ती ज्या त्या अवस्थेमध्ये असेल, ज्या त्या अवस्थेतून नंदबाबाच्या वाड्यात बधाई देण्यासाठी निघाला. नवमीचा उत्सव झाला, दशमी झाली, एकादशीला सर्वांनी भरपूर भजन केलं.
एकादशीला भरपूर भजन केलं, सर्वजण भजन करून करून नाचून नाचून थकले आणि पहाटे सर्वांना झोपा लागल्या. पहाटचा समय होता, कुणी उठायला तयार नाही. सूर्योदय झाला तरी कुणी उठायला तयार नाही. सूर्यनारायण त्याकडे सूर्याचा उदय झाला पण कोणी उठायलाच तयार नाही. पहाटे सर्व झोपलेली. पण पहा तुम्ही, घरातले कामाचे माणसं उठत नाहीत लवकर, पण जे बिनकामी ते सकाळीच उठून बसत आहेत. म्हातारे माणसं दुसरे, मी जाऊ का घरी? बोला गड्या तुम्ही. दोन लोक सकाळपासून उठत आहेत, पहाटपासून झोपच येत नाही त्यांना. कोण कोण? म्हातारे माणसं, लहान लेकरं. आज पाळण्यामध्ये असलेल्या लालाने योगी, आज योगेश्वराने कैलासपती योगी राजाची आठवण केली. समाधीत असलेल्या माझ्या भोलेबाबाला एवढा आनंद झाला आणि आनंद झाल्यावर योगेश्वराला माझी कशी काय आठवण आली म्हणून आज भोले बाबाला ते बाळस्वरूप पाहण्याची इच्छा झाली, उत्कट इच्छा झाली. सर्व देवदेवतांना ताकीद होती की कोणी भेटण्यास मला यायचं नाही, हा अवतारी देवाचाही कळता कामा नाही. सगळ्या देवतांना ताकीद दिली होती, पण भोले बाबाला मात्र तो बालस्वरूप पाहण्याचा मोह काही आवरता आला नाही. म्हणून आज भोले बाबाने एका साधूचा वेश धारण केला. गोकुळच्या गल्ली गल्लीमध्ये नाचतायत भोले बाबा.
नगर में जोगी आया, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. नगर में जोगी आया, यशोदा के घर आया, अजब है तेरी माया, भेद कोई समझ न पाया, सबसे बड़ा है तेरो नाम, तेरो नाम, भोलेनाथ, भोलेनाथ, भोलेनाथ,
जय गो श्री राधे, बम बम भोले,
भोलेनाथ, भोलेनाथ, भोलेनाथ.
श्री राधे.
अंग विभूत गले मुंडमाला, अंग विभूत गले मुंडमाला, नाग लिपटायो, सिर पे गंगा भाल चंद्रमा, घर घर अलख जगायो.
घर घर अलख जगायो, घर घर अलख जगायो.
अंग विभूत गले मुंडमाला, शेष नाग लिपटायो, सिर पे गंगा भाल चंद्रमा, घर घर अलख जगायो.
घर घर अलख जगायो, घर घर अलख जगायो.
शिव नाम से जगत में उजाला,
वा वा,
हरि भक्तों के मन में शिवाला. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
नगर में जोगी आया, यशोदा के घर आया, अजब है तेरी माया, भेद कोई समझ न पाया.
जय हो श्री राधे.
सबसे बड़ा है तेरो नाम, तेरो नाम, भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ
बम भोले.
भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ. ओ भोले ओ भोले ओ भोले ओ भोले ओ भोले ओ भोले ओ भोले.
उमापती महेश्वर भगवान की. कैलासपती महादेवाला मात्र तो दर्शनाचा मोह आवरता आला नाही. आज भोले बाबाने एका साधूचं स्वरूप धारण केलं, गोकुळात प्रवेश केला, नंदबाबाच्या वाड्यात आले, अंगणात उभे राहिले आणि आवाज दिला, अलख निरंजन. बराच वेळ झाला कोणी उठतच नाही. पण लालाच्या रडण्याने एका गवळणीला जाग आली, एका दासीला. तिला बाहेरचा आवाज ऐकू आला. बाहेर जाऊन पाहिलं, एक साधू दारात उभा होता. घरात गेली आणि यशोदा मैयाला सांगितलं, मैया बराच वेळ झाला, एक साधू उभा राहिला दारामध्ये, आपण भिक्षा नाही वाढली मैया. मैया म्हणे, मला जागच नाही आली ग, आज उठायलाच उशीर झाला. मैया बाहेर गेली, साधूला नमस्कार केला आणि विचारलं, साधू महाराज आपण काय भिक्षा स्वीकारता? मैया मी फार दूरवरून आलो ग मैया, मी हिमालयातला साधू आहे आणि आमच्या गुरुजींच्या आज्ञा मैया, तुझ्या घरात जो लाला जन्माला आलाय ना त्याचं दर्शन घेतल्याशिवाय इथून जायचं नाही. मैया मला काही नको ग, मला फक्त तुझ्या घरी जो लाला जन्माला आलाय ना त्या लालाचं दर्शन करू दे रे मैया, या पलीकडे मला काही भिक्षा नको. मैया म्हणे बाबा अरे पटतंय का तुला बाबा, एवढा बेसूर दिसतोस तू, गळ्यात साप आहे तुझ्या, कानामध्ये विंचू, माझा लाला फार छोटा आहे रे बाबा, अजून माझ्या लेकराने चित्रात सुद्धा साप पाहिला नाही. मैया माझ्या तो नुसता गळ्यात साप आहे, तुझा लाला सापावर झोपणार आहे, तुझा लाला सापावर नाचणार आहे. हे बाबा तुझा रॉंग नंबर लागला दिसतोय, तो कोणी दुसरा असेल, माझा लाला नाही रे बाबा तसा, माझा लाला तर अजून फार छोटा आहे. मैया तुझ्या लालाचं दुरून दर्शन घेऊ दे मला, नुसतं दुरून दाखव, एकदा दुरून दर्शन झालं की मी निघून जाईल. नाही रे बाबा दुसरी काहीतरी भिक्षा माग, मी माझ्या लालाचं दर्शन तुला घेऊ देणार नाही. मैया म्हणे बाबा दुसरी काही भिक्षा असेल तर सांग, फक्त ती भिक्षा देते मी तुला, पण माझ्या लालाचं दर्शन काही घेऊ देणार नाही मी तुला. भोले बाबा हा साधू म्हणतोय की मैया जोपर्यंत तुझ्या लालाचं दर्शन करू देत नाहीस तोपर्यंत दारातून हलणार नाही मी. मैया म्हणे बसायचंय तोपर्यंत बस, मी माझ्या लालाला घरातून बाहेरच काढणार नाही. साधू म्हणे मैया इथंच बसेल मी, तुझ्या दारात बसून तपश्चर्या करेल, जोपर्यंत तू तुझ्या लालाला बाहेर काढत नाहीस उठणार नाही मी तुझ्या दारातून. मैया अगं नको काढू, पण निदान मोठा झाल्यावर शाळेत तर घालशील ना तुझ्या लेकराला, तेव्हा तर बाहेर काढशील ना. मैया म्हणे माझ्या लेकासाठी मी शाळा वाड्यात बांधून घेईन, त्याला बाहेर नाही काढणार. मैया अगं लग्नाचा झाला, नवरदेव झाल्यावर तर वरात तर बाहेर निघल ना तिची वाड्यातून. मैया म्हणे लोक पोराची वरात घेऊन पोरीच्या बापाच्या दारात जातात, मी पोरीच्या वरात माझ्या दारात आणील, पण माझ्या लालाला बाहेर नाही काढणार. मैया कधीतरी काढशील ना. मैया म्हणे माझ्या घराला काही एक दार नाही, 85 चौकाचा वाडा आहे माझा, तू या दारात बस, मी दुसऱ्या दाराने जाईल.
तुला बसायचं तोपर्यंत बस बाबा, मी माझ्या लालाचं दर्शन तुला कधी घडू देणार नाही. शेवटी मैयाच्या हट्टापुढे हतबल झाले भोले बाबा. मैया, मला वाटलं साधूच हट्टी असतात, पण आमच्याही हट्टापेक्षा तुझा फार मोठा हट्ट आहे मैया. जर तू तुझ्या हट्टावरती जर कायम असेल मैया, तुझ्या हट्टापुढे माझा हट्ट तो काय चालणार आहे. आल्या पावली भोले बाबा परत जाण्यास निघाले. डोळ्यात अश्रू होते मायबाप, डोळ्यात अश्रू असणारे भोले बाबा म्हणतात, प्रभू या भक्ताला तुम्ही दर्शनाची इच्छा लावून बोलवतात हो प्रभू, आस लावतात त्याला दर्शनाची, पण आल्या पावली जर रिकाम्या पदराने तुम्ही आम्हाला परत पाठवत असाल ना प्रभू, हा व्यवहार योग्य नाहीये तुमचा. पण शेवटी तुमच्या मर्जी पुढे कोणाची मर्जी चालते. डोळ्यात पाणी होतं भोले बाबांच्या. आल्या पावली परत निघू लागले, परत गेले आल्या पावली. आता मात्र पाळण्यात असलेल्या लालाने आता नाटक करायला सुरुवात केली. पाळण्यात असलेला लाला रडू लागला, इतका रडू लागला, इतका रडू लागला, रडता राहीना, टाळू पडन टाळू पडन लेकराची. इतका रडू लागलं की रडता राहीना.
रडते माझे बाळताने समजावी ताराहिना, रडते माझे बाळताने समजावी ताराहिना.
रडते माझे बाळताने समजावी ताराईना, रडते माझे बाळताने समजावी ताराईना.
नाना परी समजावी, नाना परी समजावी, मागितले खाया देते, थापटोळी निजवीते, थापटोळी निजवीते, हलविते पळना, रडते
माझे बाळकाने समजावी रडते माझे बाळकाने समजावी.